दंडवत हो. आज आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आजचा दिवस म्हणजे स्वामी सालबर्डी या ठिकाणी 12 वर्ष शक्ती स्वीकारानंतर, श्रीप्रभूंची भेट झाल्यानंतर स्वामी आमचे त्या ठिकाणी 12 वर्ष सालबर्डी या ठिकाणी स्वामींचं वास्तव्य होतं. ज्ञानाचे कार्य ऐसे जे ज्ञानापाठी वैराग्य उपजे असं चरित्रामध्ये म्हटलेलं आहे चरित्रकारांनी. म्हणजे ज्ञान झाल्यानंतर वैराग्य उत्पन्न होत असतं आणि ते जे वैराग्य आहे ते स्वामींचं सालबर्डीच्या वनामध्ये आपल्याला अनुभवायला मिळालं किंवा ऐकायला मिळालं, श्रवण करायला मिळालेलं आहे. आणि त्या ठिकाणी स्वामींचं 12 वर्ष मौन होतं. मुक्ताबाईंची स्वामींची भेटी झाली, त्यांचे जे शिष्य होते बोलला त्यांची पण भेटी झाली किंवा अजूनही भेटी काही झाल्या असतील पण स्वामी काही बोलले नाहीत. परंतु स्वामींनी या दिवशी, आजचा जो दिवस आहे या दिवशी म्हणजे जवळपास 800पेक्षा जास्त वर्ष त्याच्यामध्ये होतात की आपल्या पंथाचे जे कोणी एक संशोधक आहेत, अतिशय विद्वान आहेत असे आचार्य श्री श्रीधरानंद शास्त्रीजी पातुरकर यांनी कालनिर्णय नावाचं एक पुस्तक त्यांनी काढलेलं आहे. चांगले संशोधक आहेत ते आणि त्या माध्यमातून त्यांनी एक कार्यकाल शोधून काढलं की स्वामी कुठल्या दिवशी कुठे असणार आहेत, त्यानुसार त्यावेळेचं शके आणि आत्ताचं जे काही सण आहेत म्हणजे ती तारीख, तो महिना आणि ते वर्ष कुठलं असू शकतं ते त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि त्याच धर्तीवर महानुभाव पंथामध्ये पदस्पर्श पावन दिन जे आहेत ते सुद्धा सुरू झालेले आहेत. कुठल्या स्थानाला स्वामी कुठल्या दिवशी होते असा एक त्यांनी तो संदर्भ त्या पुस्तकामध्ये दिलेला आहे प्रत्येक स्थानाच्या बाबतीत. त्याच संशोधनामध्ये त्यांना हा जो काही आहे तोही संदर्भ प्राप्त झाला की 23 मार्च 1222 मध्ये स्वामींनी काय केलेलं आहे की या सूत्राचं उच्चारण केलेलं आहे. स्वामींचं मौन जे आहे ते आजच्या दिवशी स्वामींनी ते सोडलेलं आहे. आणि 12 मार्च 1234 रोजी सालबर्डीच्या, म्हणजे आजची जी तारीख आहे 12 मार्च आहे, त्याच काळातली म्हणजे 12 मार्च 1234 मध्ये स्वामींनी हे मौन सोडलेलं आहे. आणि त्या मौन सोडण्याचं जे काही निमित्त आहे ते आपल्या सर्वांना माहितीच आहे की सालबर्डी या ठिकाणी स्वामी एका वृक्षातळी आसनस्थ असताना एक ससा स्वामींच्या दिशेने धावत आलेला आहे. त्याच्या मागे दोन श्वान आहेत, त्याच्या मागे दोन ते पारधी आहेत आणि ते पारधी ते सशाला पकडण्याची त्यांची होड लागलेली आहे. आणि त्यांनी काय केलं, त्या सशाला आधी सोडलं, नंतर त्यांच्याकडे असे दोन कुत्री सोडलेली आहेत, श्वान सोडलेले आहेत आणि त्यांच्या मागे हे धावत धावत असं बाण आहे त्यांच्या हातामध्ये, धनुष्यबाण आहे. आणि जेव्हा केव्हा ती वेळ येईल त्यानुसार ते श्वानं आहेत त्या त्या सशाला पकडतील किंवा हे पारधी त्या सशाला पकडतील, असा पूर्ण तो खेळ आहे. आणि अशा वेळेला सशाला कुठे नेमकं जावं हे काही लक्षात येईना, पण तो धावतो आहे जिथे रस्ता मिळेल तसा. आणि मग स्वामी त्यांना ते एका झाडाखाली बसलेले दिसले आणि स्वामींकडे ते वेधले गेलेले आहेत. अर्थातच स्वामींना त्या वनामध्ये त्या सशाने अनेकदा बघितलेलं असावं देखील. आणि स्वामींना बघितल्या बघितल्या लगेच ते स्वामींच्या दिशेने धावत गेले आणि स्वामींनी सुद्धा त्यांचं या महात्म्य म्हणून त्यांचं स्वागत केलं, आपली जानू उचलली, जानूखाली ते गेलेले आहेत. आणि त्यावेळेला ते पारधी पण आले, त्यांच्या आधी ते श्वान पण त्या ठिकाणी उपस्थित झाले. आणि मग त्यांनी स्वामींना म्हटलं, हा आमचा होड्याचा ससा आहे, तो आम्हाला तुम्ही द्या. तेव्हा स्वामी त्यांना म्हणतात, येत शरण आल्या काही मरण असे. स्वामींच्या श्रीमुखातनं हे पहिलं सूत्र जे आहे ते आजच्या दिवशी ते जन्माला आलेलं आहे आणि ते इतकं महत्त्वपूर्ण सूत्र आहे. म्हणजे ते एकच सूत्र असं आहे की स्वामींच्या कार्याची ओळख जी आहे ते त्या सूत्रातनं प्राप्त होते. किंवा आमच्या बाबतीमध्ये आम्ही जर का महानुभाव पंथाचा स्वीकार केलेला आहे, चक्रधर स्वामींचं स्मरण आम्ही करतो, तर याचा आम्हाला काय फायदा आहे, तर त्याचं उत्तर स्वामींनी त्याच्यामध्ये दिलेलं आहे, येत शरण आल्या काही मरण असे. म्हणजे स्वामींचं एकूण कार्य कशासाठी आहे, तर जीवाच्या रक्षणासाठी. हेच त्या सूत्रातनं आपल्याला अर्थ प्राप्त झाला. आणि आम्ही जी काही स्वामींच्या म्हणण्यानुसार जर का आम्ही सगळ्या वचनांचं पालन केलं, अनुसरलो, तर त्याचा आम्हाला काय फायदा आहे, तर त्याचं सुद्धा उत्तर येत शरण आल्या काही मरण असे. म्हणजे आम्हाला मरण नाही आणि परत जन्म सुद्धा नाही, सरळ मोक्षच आहे. म्हणजे टप्प्याटप्प्याने तो मोक्ष आम्हाला प्राप्त होणारच आहे, हे आमच्या स्वामींनी एकाच सूत्रातनं सांगितलं. म्हणजे ब्रह्मविद्येतली सगळी सूत्र एका बाजूला आहेत, आणि हे एक सूत्र एका बाजूला, म्हणजे एकच सूत्र सर्व वचनांना पूरक असं ते आहे. जसं कुठलंही वचन घेतलं ते दास्य मोचक, म्हणजे परमेश्वराचं सेवा दास्य मोचक कुठल्या, जो शरण आला त्याला. किंवा परमेश्वर सकळ जीवांचं रक्षण करतात, उद्धरण करतात, कुठल्या जीवाचं, जो शरण आला त्याचंच. स्वदेश स्वग्राम संबंधी असा त्याग कोणाला घडतो, जो देवाला शरण आला तो. किंवा शरण येण्याचा त्याचा भाव आहे त्यालाच या गोष्टी घडू शकतात, अन्यथा नाही घडू शकत. किंवा तिथे सांगितलं बाई ब्रह्मानुभूती ते दुर्लभ, ते कुणाला दुर्लभ, कोणाला, तर जो शरण आला नाही त्याला. मग सुलभ कोणाला, न जो अशी दुर्लभ ब्रह्मानुभूती कोणाला प्राप्त होते, न येत शरण आल्या. म्हणजे सर्व वचनाला पूरक वचन असं हे आहे. आमच्या स्वामींचं सर्व कार्य आणि आम्ही करायचं कार्य हे एकाच वचनामध्ये आम्हाला या ठिकाणी स्वामींनी नमूद केलेलं आहे. आणि स्वामींच्या श्रीमुखातनं पहिलं सूत्र जे आहे ते जरी संशोधन म्हणतंय की आजच्याच दिवस आहे, जरी ते मागे पुढे झालं असेल काहीच हरकत नाही, परंतु आजचा जो काही हा विषय आहे की स्वामींच्या श्रीमुखातलं पहिलं सूत्र इतकं महत्त्वाचं आहे, इतकं महत्त्वपूर्ण आहे, याविषयी काही लोक शंका काढतीलही की खरंच आजचाच दिवस होता का किंवा मग काय वगैरे, अशा शंका संशोधनाच्या सोबत शंका ह्या असतातच. आपल्याला त्या वादामध्ये पडायचं नाही किंवा त्या विचारामध्ये आपला वेळ घालवायचा नाही. आपल्याला हेच महत्त्वपूर्ण आहे की खरोखर आजचा दिवस जरी असेल तरी सुद्धा आम्हाला दिवसासोबतच आम्हाला ते वचन सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आजचा जो काही दिवस आहे महानुभाव पंथामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण असा दिवस. आजच्या दिवशी काही देवा विशेषाला स्नान घालावं, विडावसर करावा, पंचावतार उपहार करावा, यासाठी आजचा दिवस नाही बरं का. नाहीतर काय होईल की प्रत्येक वचनाचं उच्चारण्याचा दिवस कुठला आहे त्या अनुषंगाने काय होईल, पंचावतार उपहार वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी केल्या जातील. म्हणजे आपल्याला एखादा सण आला की त्याचा उपयोग आपण फक्त उपहार आणि भोजन ह्याच्यापुरताच उपयोगी लावतो, तसं न होता हे वचन स्वामींनी का उच्चारण केलं याच्याविषयी आपण सर्वांनी चिंतन करावं म्हणून आजचा दिवस आहे. त्या चिंतनाचं रूपांतर आपल्या आचरणात व्हावं म्हणून आजच्या दिवसाची या वचनाची आणि या लीळेची ती आठवण आहे. म्हणून आपण सर्वांनी काय केलं पाहिजे की आजच्या दिवशी इतर विधींमध्ये न अडकता, कारण की आपण कोण आहोत, परमेश्वर किंकर आहोत, आपण विधी किंकर लोक नाही आहोत. परंतु अलीकडच्या काळात आपण विधी किंकर झालो. परंतु स्वामींनी काय सांगितले, येत शरण आले, जिथे भगवद्गीतेमध्ये सर्व धर्मांपरित्यज्य माम एकम शरणम, म्हणजे मला एकट्याला शरण ये, हा विधी त्या ठिकाणी सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व काही येऊन गेलं.
शरण येणं म्हणजे देवाने सांगितलं ते करणं. तसं इथे सुद्धा येत शरण आल्या म्हणजे आम्ही सांगितलेलं जे काही विधिविधान आहे ते तुम्ही तेच विधिविधान करणं, स्वतःच्या मनाचे विधी तयार करून न सांगणं. आजच्या या सूत्र जे आपण घेतलं त्याच्यामध्ये तो अर्थ स्वामींनी अप्रत्यक्षपणे आम्हाला सांगितलेला आहे. एकदा ज्यांना आपण शरण गेलो त्यांचंच आपल्याला ऐकावं लागणार आहे. तर आता आपण कोणाला शरण गेलो, देवाला शरण जर का गेलेलो आहोत तर आपल्याला देवाचंच ऐकायचं आहे. असं जर का आपण केलं तर आपल्याला मरण नाही, म्हणजे जन्मसुद्धा नाही आणि मरण सुद्धा नाही. परंतु त्या व्यतिरिक्त आपण उपदेश तर घेतला, मानवपंथ स्वीकारला, परंतु त्या आधाराने आपण जर का आपलं आचरण विहरण वर्तन आपलं नसेल तर मग आपल्याला जन्म मरण काही आपलं चुकत नाही. म्हणून आनंद तर आहेच, परंतु त्यासोबत एक चेतावणी सुद्धा आहे. येत शरण आले हे सर्वात आधी देवानी सांगितलं. शरण जाण्याचा विधी जो आहे तो आपल्याला सर्वप्रथम करायचा आहे. आणि आजचा जो दिवस आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण यासाठीच आहे की आम्हाला स्वामींनी ज्या सूत्राचं निरूपण केलेलं आहे त्याचा कुठेतरी आम्हाला विसर पडत असेल तर म्हणून तो आजचा दिवस आणि ते सूत्र परत त्याची उजळणी करून त्याची आठवण करून आपल्याला काय करायचं आहे, त्या वचनावर चालता येईल की नाही येईल याचा पहिले विचार करायचा. लगेच चालायला जायचं नाही, आधी विचार करायचा, त्याचं चिंतन करायचं, त्या पद्धतीची तयारी आपली करायची आहे आणि मग आपल्याला त्या मार्गाने त्या वाटेने आपल्याला जायचं आहे, जी वाट आपल्याला कैवल्याकडे घेऊन जाणार आहे. आणि जर का स्वामींनी सांगितलेल्या पद्धतीने आपला प्रवास जर का सुरू झाला तर आपला प्रवास हा जन्म मरणाचा जो प्रवास चालू आहे त्या प्रवासाला थांबवणारा तो प्रवास आहे. म्हणजे परत आपल्याला जन्म आणि मृत्यू, जन्म मृत्यू याच्यामध्ये परत यायचं नाही. आणि म्हणून ससा जो आहे तो सुद्धा स्वामींच्या शरण आलेला आहे आणि त्यानंतर तिकडे त्यांना देहविद्या दिल्याचा, देहविद्येची स्थिती दिल्याचा उल्लेख निर्णयामध्ये येतो. देहविद्येची स्थिती सशाला दिलेली आहे. सृष्टीपर्यंत ते आता त्याच देहामध्ये नित्य आहेत, ती देहविद्येची स्थिती तशीच राहते. आणि पुढील सृष्टीमध्ये त्या सशाचं जो जन्म आहे, आता सशामध्ये आहे, तर तो पुढे मनुष्य देहात होईल, त्यांना ज्ञान दिल्या जाईल आणि भरवसेन ते उद्धरणार आहेत. अशा प्रकारचा प्रवास शरण आल्यामुळे त्यांचा तो संपन्न झालेला आहे. आणि आपला सुद्धा असाच प्रवास संपन्न हो, आपल्याला सुद्धा शरण जाण्याचा विधी पहिले घडो आणि जन्म मरण जे काय आहे त्याच्यातनं आपण मुक्त होऊ, अशा प्रकारचं चिंतन जे आहे ते आजच्या सत्रामध्ये या सूत्राच्या माध्यमातनं आपण या ठिकाणी करूया आणि या ठिकाणी थांबूया.
दंडवत हो.